नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण तळेगाव स्टेशन येथील श्री स्वामी समर्थनगर या ठिकाणी आहोत. जवळच स्वामी समर्थचं मंदिरसुद्धा आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की एक प्री स्कूल आहे. त्याचं नाव आहे कूल किड्स प्रि स्कूल आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. त्यानिमित्ताने या ठिकाणी जे चिमुकले आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी त्यांना विनम्र अभिवादन केलेलं आहे. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी ज्योती संदीप जमदाडे.
बरं, आता या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपण काही उपक्रम घेतलेला आहे का?
हो, बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचे पूजन ठेवलेले आहे. सर्व मुलांना बाबासाहेब आंबेडकर हे माहीत व्हावेत यासाठी आपण त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून घेतलेले आहे.
बरं, आता दरवर्षी काही कार्यक्रम असतात का आपल्या वर्षभरात काही कार्यक्रम असतात?
आपल्या शाळेकडून दरवर्षी विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम ठेवले जातात, स्पोर्ट्स ठेवले जाते. तसेच मुलांना विविध त्यांच्या कलात्मकतेचा विकास व्हावा यासाठी नाविन्याने नवीन नवीन उपक्रम केले जातात. मुलांकडून कार्यक्रम विविध गुणदर्शनाचे तसेच बाकीचेही प्रोग्राम्स मुलांकडून ठेवले जातात.
बरं, आता साधारण किती संख्या आहे आपल्याकडे मुलांची?
आमच्याकडे आत्ता 40 ते 50 मुले आहेत.
मॅडम, आपली ओळख सांगावी.
सर, माझे नाव सौ मोनाली सचिन कोठावदे. मी तळेगाव दाभाडे स्वामी समर्थनगर केंद्राजवळ राहते.
बरं, आपण काय सांगाल?
आज महापरिनिर्वाण दिन या निमित्त मी काही दोन शब्द बोलू इच्छिते. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानदेवतेला, नमन अशा बाबासाहेबांना. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझे बालमित्र मैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज 6 डिसेंबर म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्ञानाचे अथांग सागर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या निमित्त आपण इथे जमलेलो आहोत. सर्वप्रथम या महामानवास माझे त्रिवार वंदन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये मध्य प्रदेशातील मठ या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामाजी व आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या शालेय जीवनात 18 तास दररोज अभ्यास करत असत. ते अत्यंत हुशार व महत्त्वाकांक्षी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा, असा संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. त्यांनी इसवी सन 1920मध्ये त्यांचे वृत्तपत्र सुरू केले. इसवी सन 1990मध्ये त्यांना भारत सरकारने मरणोत्तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार जाहीर केला, प्रदान केला. त्यांनी अखेरचा श्वास 6 डिसेंबर 1956 रोजी घेतला.